हे सपा दरवळ श्वास
ये कसा ओंजळीचा.
मखमली.
तर जय शिवराय मित्रांनो, मित्र स्वागत आहे तुमच्या भावाची यूट्यूब चॅनलमध्ये. आता व्हिडिओ मित्रांनो जबरदस्त केला आहे, एंडपर्यंत व्हिडिओ बघा. आणि आजार आहे देखील तुमच्यासाठी मी व्हिडिओ घेऊन आलो आहे. काल आपण व्हिडिओ टाकलेला नाही. ओके, जबरदस्त व्हिडिओ केला आहे, एंडपर्यंत बघा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला एडिट करण्यासाठी चॅपकट प्रो ॲप्लिकेशन आणि आपलं जे आलाइट मोशन आहे ते दोन्ही ॲप्लिकेशन आपल्या टेलिग्रामवरती मिळून जाईल. ओके, तिथून तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं. सर्वात तुम्हाला काय करायचं, चॅपकट प्रो ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे. आणि आजच्या मटेरियलला पासवर्ड असताना एंडपर्यंत बघा, व्हिडिओमध्ये कुठेही दाखवेन आणि मी बोलून सांगणार आहे पासवर्ड कुठं आहे. ओके, तर बघू शकता इथं असतं अशाभर तुम्हाला मिळून जाईल. आणि परवाच्या एका व्हिडिओला कमेंट आलेलं, त्यांनी सांगितलेलं माझा व्हिडिओ कमेंटमध्ये दा व्हिडिओमध्ये दाखवा. तर परवाच्या व्हिडिओला आपलं राहिलेलं आहे. ओके, तर आजच्या व्हिडिओला हा कमेंट बघून घ्या, स्क्रीनवरती लावलेला आहे. ओके, आणि तुमची देखील लावायची असेल तुम्ही देखील कमेंट करून नक्की सांगा. न्यू वेबसाईटवरती क्लिक करून घ्यायचं आहे. आता थोडा वेळ आवाज माझा वेगळा येईल. ओके, तर समजून घ्या तेवढा. आता मटेरियलचा फोल्डर मी ओपन करून घेतो जे माझ्याकडे आहे ते. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला सॉन्ग दिला असणार आहे बीट वगैरे, तर तिथं तुम्ही ॲड करून घ्यायचं आहे. ॲड केल्यानंतर इथं ॲड ओव्हरवरती क्लिक करून घ्यायचा. साऊंड कमी करून घेतो मी. आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि आपले व्हिडिओ आवडतात काही कमेंट करून नक्की सांगा. इथं बघू शकता आपण दिलेलं आहे अशा प्रकारे सॉन्ग व्हिडिओवरती क्लिक करून घ्यायचं आहे. तुम्हाला थोडं स्क्रॉल डाऊन करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला मला माहीत आहे तुम्हाला बीट वगैरे देता येतात म्हणून तुम्ही व्हिडिओ स्किप करायला लागता, स्किप करू नका. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे मी ऑडिओ केलं, एक्सपोर्ट ऑडिओ केलेलं आहे. आता इथं बघू शकता जसं मी बीट दिलेलं आहे मित्रांनो, तर तसं तुम्ही द्यायचं आहे. तुमच्या दादाबाईंचं देखील बनवू शकता. आजचा फोटो मिक्सिंग दिलेलं आहे. ओके, मी तर इथं तुम्हाला बीट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. इथं बघू शकता थोडं मी स्क्रॉल डाऊन करतो इथं, सॉरी आपलं इथं या सॉन्गवरती क्लिक करायचं राहिलेलं आहे. सॉन्गवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं बघू शकता बीट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करून आता जसं इथं बीट पळतील बघू शकता. आता जसं इथं बीट पळणार आहे, आकडे तुम्हाला जसं चेंज होतात तसं तुम्हाला इथं मी थोडा झूम करतो तर इथं बघू शकता. ओके, दोन सेकंदावर दिलेलं दिलेलं आहे आता. तर पुन्हा यायचं इथं तीन सेकंदावरती, तीन सेकंदावरती दिलं आहे. पुन्हा सात आठ बीट असतील. ओके, तर बघू शकता, तर इथं दिलेलं आहे बघू शकता अशा प्रकारे. आणि चॅनलवरती पहिल्यांदा सबस्क्राईब करू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन येतील जेव्हा जेव्हा व्हिडिओ अपलोड करून तेव्हा. ओके, तर बघू शकता इथं मी अशा परत देत आहे.
ओके, तर बघू शकता आपण देत आहे. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे किती झालेले आपले सहा बीट झाले. तर आठवी पण दिलेलं आहे. आठवी दिल्यानंतर बघू शकता नववी बीट जे असणार आहे आपली, तर इथं बघू शकता तुम्हाला अशा प्रकारे एक पट्टी दिली असेल, त्याच्या पुढं जायचं नाही आपल्याला. ओके, ते इथं थोडं मागे येऊया. ओके, इथं देऊया. दिल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस दिसून जाईल. आता दिसल्यानंतर बघू शकता तर इथं कड या सर्वात आधी आपण इमेज ॲड करून घेऊया. ओके, इमेज असताना त्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. जे तुमच्याकडे फोटो असेल ते तुम्ही सेट करून घ्यायचे. पहिला फोटो मी जो असेल तो सेट करून घेतो, दुसरा हा आहे, परत तिसरा हा आहे, चौथा आहे, पाचवा आहे. ओके, तर मला जे आवडतं ती इमेज मी ॲड करून घेतो इथं. तर तर जे इमेज असणार ते ॲड करून घेतो. ओके, तर प्रॉपर सेट करून घेतल्यानंतर हा काय करायचा तुम्हाला एवढाच इथं कट करून टाकायचा व्हिडिओ, आणि जो पुढचा भाग आहे तो डिलीट करून टाकायचा आहे. डिलीट केल्यानंतर जे आपले आहे हे आहे बघू शकता, हे शेवटला घेऊन घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला व्हिडिओ ॲड करताना प्रॉब्लेम कोणताही येणार नाही. तर मी तर शेवटला ॲड करून घेतो. ओके, तर बघू शकता तर शेवटला अशा प्रकारे मी ॲड करून घेतलेला आहे. बघू शकता हे बीट बघू शकता बीट वगैरे आहे, त्या बीटला इथे मी सेट करून घेतो. तर बीटला मी सेट करून घेतो, लास्टपर्यंत होऊन जाईल. ओके, ते आता काय करायचं तुम्हाला फोटो सेट करून घ्यायचे. सर्वात आधी या फोटोवरती क्लिक करून घ्यायचे, क्रॉपिंग नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचे. ओके, तर इथं क्रॉपिंग क्रॉपिंग इथं सेट करून घ्यायचं, क्रॉपिंगवरती क्लिक करून घ्यायचं आहे. तुम्हाला इथं फोटो सेट अशा प्रकारे इथं आपण सेट करून घेऊया. बॅक येऊया आणखीन, तर प्रॉपर आपला फोटो सेट झालेला नाही, तर अशा प्रकारे क्रॉप करून घ्यायचं आहे. ओके, तर क्रॉप करून अशा प्रकारे थोडं अशा प्रकारे वरती घेऊन घ्यायचं आहे. आणि इथं बघू शकता तुम्हाला काय करायचं आहे, इथं रिसेटवरती क्लिक करून इथं बरोबर तुम्हाला एकोणनव्वदच्या आसपास ठेवून घ्यायचं आहे. ओके, ठेवल्यानंतर हे सर्व लास्टपर्यंत मी करून घेतो. सर्व म्हणजे दोन फोटो शेवटचे अशा प्रकारे ठेवायचे. ओके, अशा प्रकारे झूम करून. ओके, तर मी सर्व करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. तर बघू शकता मित्रांनो मी इफेक्टचा प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घेतलेला आहे आणि व्ही पी एन कनेक्ट करून घ्यायचं आहे. तुम्ही मी व्ही पी एन कनेक्ट करून घेतलेला आहे आणि व्ही पी एन तुम्हाला कनेक्ट करायचं आहे टेलिग्रामवरती व्हिडिओ अपलोड करून घेतलेला आहे, बघून घ्यायचं आहे. जसं तुम्हाला स्क्रीनवरती इफेक्टचे नाव दाखवेल तसं लावायचं आहे, म्हणजे मी कोणता बोटला कोणता इफेक्ट लागेल तुम्हाला लगेच समजून जाईल. पहिल्या फोटोवरती क्लिक करून ॲनिमेशनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. कॉम्बोवरती क्लिक केल्यानंतर जो पहिला इफेक्ट आहे तो ॲड करून घ्यायचा आहे हा वाला. ओके, हा वाला ॲड केल्यानंतर दुसऱ्या फोटोवरती यायचं आहे. दुसऱ्या फोटोवरती आलेल्या ॲनिमेशनवरती क्लिक करून कॉम्बोवरती हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. ओके, पुन्हा तुम्हाला यायचं इथं बघू शकता इथं आल्यानंतर three D card six add करून घ्यायचं आहे. तसं तुम्हाला पुढे यायचं आहे. पुढे आल्यानंतर बघू शकता three D card five add करून घ्यायचं आहे. पुन्हा तुम्हाला यायचं इथं यायचं आहे, बघू शकता three D card three add करून घ्यायचं आहे. ॲड केल्यानंतर पुन्हा तुम्हाला यायचं आहे इथं three D card four add करून घ्यायचं आहे. फोर ॲड केल्यानंतर पुन्हा तुम्हाला यायचं इथं बघू शकता इंच ऑप्शनमध्ये हाय पेट ॲड करून घ्यायचं आहे. लास्टपर्यंत लेंथ ओढून घ्यायचं आहे. पुन्हा तुम्हाला काय करायचं आहे, इथं तुम्हाला यायचं आहे इंच ऑप्शनमध्ये हाय इफेक्ट ॲड करून घ्यायचं आहे. आणि इथे व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे. इथं इथं तुम्हाला आता माझं एक्सपोर्ट होणार नाही कारण का व्ही पी एन थोडं माझा प्रॉब्लेम आहे. तुम्ही एक्सपोर्ट करून घ्या. एक्सपोर्ट केल्यानंतर अलाइट मोशन ओपन करून घ्यायचं आहे. डाउनलोड केलं असेल पटकन जाऊन करून घ्या. ओके, आणि मखमलीचे दोन तीन आपण व्हिडिओ बनवले तर बघून घ्या डिस्क्रिप्शनमध्ये. प्रिसेट ते दोन दिले असतील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, ती इम्पोर्टिंग करून घ्या. जस्ट ओपन करून घ्यायचे, मटेरियलचा फोल्डर ओपन करून घ्यायचं आहे. ओके, ओपन केल्यानंतर त्या तुम्हाला आता जो तुम्ही कुठलाही सॉन्ग ॲड करू शकता, कुठलाही म्हणजे जो बीटचा आहे तोच ॲड करा. म्हणजे ते रेलिकालचा आहे तो तो ॲड करू नका, त्याला सॉन्ग थोडं हे आहे. ओके, तर तो ॲड करून घेतल्यानंतर काय करायचं आहे तुम्हाला इथं अशा पद्धती दिसून जाईल. पहिल्या याच्यावरती यायचं आहे तुम्हाला, जो तुमच्याकडे आता माझ्याकडे चापकडचा जो व्हिडिओ असणार आहे जो मी एक्सपोर्ट केला आहे तो इथं सेट करून घेतो. ओके, सेट केल्यानंतर तुम्हाला इथं डबल बीट दिसेल, त्या डबल बीटपासून कट करून घ्यायचं, सॉन्ग म्यूट करून घ्यायचं आहे. ओके, अशा प्रकारे दिसून जाईल. दिसल्यानंतर तुम्हाला प्लसवरती क्लिक करायचं, मीडियावरती क्लिक करून घ्यायचं आहे. सॉरी, पुन्हा तुम्हाला हे काय करायचं आहे, इथून जेवढे बीट असतील त्या बीटनुसार तुमची इमेज ॲड करून घ्यायची. तर आपला मटेरियलचा फोल्डर ओपन करून घेऊया. तर पटापट आता मी इथे इमेज ॲड करून घेतो, इथं बघू शकता. तर तुम्ही देखील लास्टपर्यंत ॲड करून घ्या, मी देखील करून घेतो. आता इमेज ॲड केलेलं आहे, काही वीस इमेज मागे पुढे होतील. ओके, तर पहिला फोटोवर यायचं आहे, पहिल्या एक नंबरच्या याच्यावरती व्हिडिओ दिला असेल हवाला, तर हवाला व्हिडिओ दिला आहे, तर तुम्ही ते सेट करून घ्यायचं आहे. इथं तुम्हाला काय करायचं आहे, याला लॉंग प्रेस करून खाली घ्यायचं आहे. ओके, खाली सॉरी इथं खाली घ्यायचं आहे याच्यावर. याला काय करायचं, बिल्डिंग नापास मी लाईटरून तुम्हाला हवाला स्किन द्यायचं आहे. ओके, सॉरी स्किन देऊ नका याला, फक्त असंच सोडा. ओके, सोडल्यानंतर काय करायचं आहे, डुप्लिकेट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे डुप्लिकेट करून पुढची लेअर अशा प्रकारे वाढवून घ्यायचं आहे, अशा प्रकारे वाढवून घ्यायचं आहे. जेवढे लास्टपर्यंत असेल तेवढे ॲड करून घ्या. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे मी वरती घेतो, तर लास्टपर्यंत आता वाढवून घेतो, काय अडचण नाही. ओके, तर मित्रांनो हा व्हिडिओ चौथ्यांदा रेकॉर्ड होत आहे. ओके, तर बघूया शॉर्ट पेज आपल्या सिक्युरिटी पॅकमध्ये दिलं असेल तुम्ही ते ॲड करून घ्यायचे आहे. पुन्हा तुम्हाला इथं प्लसवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून घ्यायचं आहे. ओके, तिथून कॉपी करून घ्यायचा आणि हा वाला तुम्हाला एक इफेक्टचा व्हिडिओ दिला असेल त्यावरती क्लिक करून मित्रांनो थोडा व्हिडिओ रेकॉर्ड करायला प्रॉब्लेम यायला लागला आहे. तुम्ही ते काय करा, नव्वद पर्सेंट इथं इफेक्टचा व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. आणि तुम्हाला काय करायचं आहे, याला तीनवरती क्लिक केलं, पिल इथं बघू शकता पिल कॉम्पोजिशनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. इथं तुम्हाला इथं वाढवून घ्यायचं आहे अशा प्रकारे. ओके, त्याच्यावर वाढवून घ्यायचं आहे. इथे बिल्डिंग नापासून मी क्लिक करून तुम्हाला इथं स्किन द्यायचं आहे. ओके, ते स्किन दिल्यामुळे काय होईल, अशा प्रकारे जबरदस्त व्हिडिओ दिसून जाईल. जेवढे लास्टपर्यंत आहे ते पेज करून घ्या. आता फक्त सध्यामध्ये मी तीनच करून घेतो. ओके, काय अडचण नाही. आता तुम्हाला काय करायचं आहे, एक नंबरवरती यायचं आहे. पुन्हा एक नंबरवरती आल्यानंतर प्लसवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून घ्यायचं आहे. जे तुम्हाला बघू शकता मटेरियलच्या फोल्डरमध्ये हवाला तुम्हाला एक व्हिडिओ दिला असता रेलिकलचा. ओके, रेलिक्सचा व्हिडिओ दिल्यानंतर काय करायचं, त्यावरती क्लिक करून साऊंड कमी करून घ्यायचं आहे. साऊंड कमी करून घेतल्यानंतर काय करायचं, याला बिल्डिंग नापासाठी क्लिक करून घ्यायचं आहे. तुम्ही हवाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. ओके, सिलेक्ट केल्यानंतर तुमचा रेलिक्स अशा पद्धतीने दिसून जाईल. आता काही वेळेस मी तर रेलिक्स वरती ठेवणार आहे. ओके, तर इथं वरती ओके, तर याला काय करायचं, स्किन देऊ नका, अशा पर सोडा. आणि तुम्हाला काय करायचं, याला लॉंग प्रेस करून इथं इफेक्टचा जो आपण व्हिडिओ ॲड केला तिथे ॲड करून घ्यायचं आहे. इथे खाली घेतल्यानंतर इथं बघू शकता सेट करून घेतलेला आहे. आता तुम्हाला इथे यायचं आहे, बरोबर तुम्हाला तीस पॉईंटपाशी डबल बीट भेटेल, तिथे कट करून टाकायचं आहे अशा प्रकारे. आणि इथं देखील तुम्हाला जो इथंवर व्हिडिओ जो असणार आहे तिथंवर हा ठेवायचा आहे. ओके, आणि जो इथं इफेक्ट आपला जो व्हिडिओ असणार आहे इथं खाली घेऊन घ्यायचा आहे. ओके, तर इथं बघू शकता आणखीन इथं वर घेतो मी, म्हणजे आपलं टेक्स्ट वगैरे आहे तिथं. ओके, तर तुम्ही प्रिव्ह्यू पूर्ण बघून समजला असाल तुम्हाला लगेच समजून जाईल. इथं मी सेट करून घेतलेला आहे. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे. ओके, तर इथं वाढवून घेतो थोडा. आणि आजचा मित्रांनो मटेरियलचा पासवर्ड आहे एक हजार. ओके, एक हजार तुम्ही टाईप करून घ्यायचा आहे. आणि तुम्हाला काढता असेल डिस्क I बटनवरती वगैरे व्हिडिओ आला असेल बघू शकता. बॅग यायचं, सेकंड पेड अप्लाय करायचे, एक नंबर एकच इफेक्ट असणार तो कॉपी करून घ्यायचा आहे. ओके, कॉपी करून घेतल्यानंतर अशा पुढे व्हिडिओमध्ये यायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्यानंतर बघू शकता आता मी तर सध्या तुम्हाला दोन फोटो मला पेस्ट करून लावणार आहे, कारण का माझा व्हिडिओ रेकॉर्ड होऊन झाला आहे. इथे इथे पेस्ट करून घ्यायचं आहे. इथे तुम्हाला डबल पीठवर दिलं असेल त्याच्या अलीकडे, तर इथे पेस्ट करून घ्यायचं आहे सर्व फोटोज मी लास्टपर्यंत. आता मी काय करणार नाही. आणि जेवढे तुम्हाला इफेक्ट वगैरे हाईट दिले असतील ते ऑन करून घ्यायचे अशा प्रकारे. ओके, सर्व आहे ऑन करून घ्या. व्हिडिओ कंप्लीट झाले, सेव्ह करण्यासाठी कोपऱ्यावरती क्लिक करून घ्यायचे. रेझोल्युशन टेन पिक्सल ठेवायचे. हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करायला सुरुवात करायची. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.